मसापाच्या केंद्रीय कार्यकारिणीचे उपाध्यक्ष आदरणीय रामभाऊ तिडुके, या सोहळ्यासाठी ज्यांना आपण आवर्जून निमंत्रित केलेलं आहे ते doctor Bhikane sir, Konrao sir, doctor Gore sir, उदगीरच्या मसापाच्या शाखेतील आमचे शेलार मामा म्हणजे सगळ्या चळवळीत राहतात आदरणीय माशाळकर सर, उदगीरून आलेले आमचे मित्र एस एन बिरादार सर, या शाखेचे अध्यक्ष शिवाजीरावजी, शाखेची सर्व कार्यकारिणी, आपण उपस्थित सर्वजण. खूप वेळ झालेला आहे, आता नावं अनेकांची इथं घेऊ शकतो, परंतु या ऋणनिर्देश मेळाव्याची संकल्पना येणं हे खऱ्या कार्यकर्त्याचं लक्षण आहे असं मला वाटतं. एक ऑगस्ट रोजी आपण आपल्या शाखेची स्थापना केली आणि एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी तुमच्या शाखेची मुहूर्तमेढ रोवली गेली होती. ती कशी रोवली गेली होती ते सांगणार आहे मी आधी, की एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मी आदरणीय भाऊ आणि शिवाजीराव बिरादार उजेडला गेलो होतो आणि उजेडला तिथं आमच्या बालाजीराव जाधवचा निरोप समारंभ होता, निवृत्तीचा समारंभ होता. शिवाजीरावला त्या दिवशी आम्ही संकल्पना मांडली की उदगीर शिवाजीराव मागच्या उदगीरच्या शाखेत आहेतच, ही शाखा आपल्याला देवणीला स्थापन करता येईल का? तर त्या एकतीस जुलैपासून शिवाजीरावजी कामाला लागले तर पुढच्या एक ऑगस्टला तुमची शाखा स्थापन झाली. म्हणजे कार्यमग्नता जीवन व्हावे या पद्धतीने जर कार्यकर्ता काम करायला लागला तर त्याचं काय होतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे देवणीची शाखा. या शाखेच्या कार्यक्रमाचा मुहूर्त सुद्धा आपण सुंदर शोधला, एक ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांच्या दिवशी, जयंतीच्या दिवशी. आणि त्या दिवशी आपल्याला कोणती कोणती मेजवानी मिळाली, म्हणजे येताना रामभाऊ सोबत येत होतो, भाऊ मला गाडीत म्हणाले की गुडसूरकर सर आज मी कोरा आहे. मी म्हणलं भाऊ मी तर बोलणारच नाही, कार्यक्रम पत्रिका करतानाच ठरवलं होतं की आपण बाहेरची माणसं बोलवली आहेत त्यांचं ऐकायचं आपल्याला, विशेषतः ठाले सर, गोरे सर, भाऊंना ऐकायचं होतं. आणि ते म्हणाले की मी कोरा आहे. मी म्हणलं भाऊ तुम्ही कोरे आहेत पण तुम्ही आज तुमचं धार कशी बरसणार आहे बघा. तुम्हाला सगळ्यांना त्यांचं भाषण आठवत असेल भाऊचं. हे सगळं यासाठी सांगतो की आज भाऊंचा वाढदिवस आहे, म्हणजे आज शिक्षक दिन आहे, आज रामभाऊचा वाढदिवस आहे, दुसऱ्या विठ्ठलाचा वाढदिवस आहे, म्हणजे रामाचा वाढदिवस आहे आणि विठ्ठलाचा वाढदिवस आहे. आता रामाला विठ्ठलाला आम्ही पामरांनी काय शुभेच्छा द्याव्या, परंतु हा दिवस आम्ही घडवून आणला याची कल्पना भाऊंना नव्हती. म्हणजे भाऊचे अनेक वैशिष्ट्य आहेत, भाऊला दोनच मुली आहेत, आपल्याकडे दोन मुली म्हणजे लय डेंजर वाटते लोकांना, म्हणजे सांगायला सुद्धा लोकांना दोनच मुली आहेत हो म्हणतात. आणि पुणे भाऊला चार नाती आहेत आता, म्हणजे किती भाग्यवान आहे. आणि एके दिवशी चौथी नात झाली तेव्हा मी आणि शिवाजीराव त्यांना परवा भेटायला गेलो आणि त्यांना म्हटलं की भाऊ आम्हाला आपल्याला ऋणनिर्देश कार्यक्रम घ्यायचा आहे, मग ते मागे पुढे तारीख सांगा. भाऊच्या डोक्यात नाही, म्हणलं भाऊ पुढची पाच तारीख ठरली आपली, हो म्हणले.
त्यांना म्हणजे त्याच्या लक्षात नाही त्यांचा, पण पण आमच्या डोक्यात होते की हा कार्यक्रम सगळा घडून आता सुट्टी आहे, ऋणनिर्देश आहे, आणि ज्या माणसानं आपल्याला प्रेरणा दिली त्या माणसाचा गौरव जर आपल्याला करता आलं तर त्या निमित्तानं हा योग येईल. आणि त्या रामाभाऊ मला विठ्ठलही सापडला. खऱ्या अर्थानं मसापची शाखा धन्य झाली. दुसरा विषय असा आहे की या दोन भिकानी सरांबद्दल किंवा रामभाऊबद्दल बोलताना शिवाजीराव तुम्ही आता पक्के साहित्यिक झाला, बोलताना फार सुंदर बोललात तुम्ही. म्हणजे एक माणसांना वाचवणारा डॉक्टर, दुसरा जनावरांना वाचवणारा डॉक्टर, हे दोघं असे आहेत की म्हणजे कोणत्याही प्रसंगी फोन करावा. मनसूर मनसूर सर तुम्ही सांगत होतात रामभाऊला रात्री तसे फोन करणारे नाहीत, शुद्धीवर नसताना सुद्धा दुसऱ्याची हे घेणं वेगळं, पण काही माणूस शुद्धीवर असताना कसं करते एक उदाहरण सांगतो मी. एके दिवशी माझ्या गावात कार्यक्रम होता गुडसूरला, एक वाजला रात्रीचा, मला वाटतं बनसोडे गुरु जिल्हा परिषद अध्यक्ष होते, भाऊ गटनेते होते. आम्ही गुडसूर उदगीर आलो, एकाचा फोन आला, त्याला विचारलं कुठं हो भाऊ, त्याने म्हणले गुडसूरला. किती वेळ लागते मग? आता आपल्याच तालुक्यातला मग गुडसूर उदगीर किती लागते त्याला कळणार का, म्हणजे परीक्षा कशी पाहतात लोक. त्याने म्हणलं लागेल अर्धा घंटा देतो. मग कुठं थांबू? त्याने भाऊने म्हणले कॅप्टन चौकात थांबू. कॅप्टन चौक कुठं आहे? म्हणलं भाऊ धन्य आहे, तुमच्या सहनशक्तीला सलाम आहे. माझ्यासारखा माणूस तिथे भडकाला असता, तुला कॅप्टन चौक माहित नाही का भाऊ उदगीर मधला. म्हणजे अशा कसोटीला पात्र ठरलेले रामभाऊ. मग त्यांची अनेक उदाहरणं सांगता येतील. त्या दिवशी जे भाषण ऐकलं आपण अण्णाभाऊ साठेंचं, मला वाटतं दोन हजार एकवीसचा कोरोना होता आपल्याकडे. कोरोनाच्या मध्ये एक ऑनलाईन व्याख्यानमाला शिक्षक साहित्य संघाने घेतली होती. त्या व्याख्यानमालेमधलं पहिलं भाषण माझं झालं होतं, रामभाऊच्या भाषणात कार्यक्रमाचा समारोह होता भिकानी. मग गंमत काय झाली, भाऊच्या कामामध्ये भाऊ विसरले किंवा सांगणाऱ्याला थोडं.